पूर्वीच्या रत्नागिरी व जिल्हा विभाजनानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी या बहुचर्चित तालुक्याचे 26 जून 1999 मध्ये विभाजन झालं आणि दोडामार्ग तालुका अस्तित्वात आला. सावंतवाडी या तालुक्यातील तब्बल 142 गावांपैकी स्वतःच्या कक्षेतील एकूण 57 गावे सोबत घेऊन स्वतंत्र दोडामार्ग तालुका अस्तित्वात आला. त्याला आज 20 वर्ष पूर्ण होत आहेत. या 20 वर्षाच्या कालावधीत या दोडामार्ग तालुक्याने काहीशी संथ का असेना पण विकासाची वाट पकडली आहे. तालुक्यातील कसई दोडामार्ग या छोट्याशा गावात शिक्षकी पेशा असलेल्या श्री वाल्हेकर गुरुजी यांनी या गावातील लोकांमध्ये स्वतंत्र दोडामार्ग तालुक्याच्या मागणीची ज्योत पेटवली. त्याची मशाल घेऊन अखेर हा तालुका अस्तित्वात आला. सुरुवातीला दोडामार्ग तालुका निर्माण समिती व त्यानंतर दोडामार्ग तालुका निर्माण संघर्ष समिती यांच्याकडे सातत्याने झालेल्या मागणीच्या अनुषंगाने 26 जून 1999 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री नारायण राणे यांनी दोडामार्ग तालुक्याची निर्मिती केली. सुरुवातीला दोडामार्ग शहरातील बऱ्याच खासगी इमारतींमध्ये तालुक्यासाठी आवश्यक असलेली शासकीय, निमशासकीय कार्यालय टाकण्यात आली. यामध्ये पोर्तुगीजकालीन जुन्या बंगल्यांमध्ये तहसीलदार कार्यालय तसेच अन्य खासगी जागांमध्ये कृषी, पंचायत समिती, पोलीस ठाणे कार्यालयांनी हळूहळू शिरकाव केला. काही कालावधीनंतर सर्व शासकीय कार्यालय एकाच इमारतीमध्ये आणून तालुका मुख्यालय उभारण्याचे धोरण महाराष्ट्र शासनानं आखलं व त्या अनुषंगाने नामदार नारायण राणे यांच्याच हस्ते अखेर दोडामार्ग तालुक्याचे मुख्यालय दिमाखात उभं राहिलं. आज या मुख्यालयात तहसील कार्यालयासोबत भूमी अभिलेख, महसुलीय भागातील सर्व खाते प्रमुख, पोलीस ठाणे, दोडामार्ग शहराचे तलाठी कार्यालय, तालुका कृषी कार्यालय, सेतू केंद्र, सब रजिस्टर कार्यालय एकाच इमारतीच्या छताखाली आली. तर स्वमालकीच्या जागेत त्यासाठी ITI उभे राहिले. विकासाकडे वाटचाल पण संथ गतीने. तालुक्याचे मुख्य ठिकाण असलेल्या दोडामार्ग ग्रामपंचायतीचे 19 मार्च 2015 रोजी नगरपंचायतीमध्ये रूपांतर झालं. परंतु गेल्या वर्षात म्हणावा तसा कर्मचारी वर्ग तसेच शहरातील नागरिकांसाठी म्हणाव्यात तशा भुयारी गटार, अग्निशमन यंत्रणा यासारख्या सोयी सुविधा शासनाकडून देण्यात आलेल्या नाही. तालुक्यातील आडाई येथे केवळ संपादन करून MIDCची जमीन कारखाने, उद्योगधंदे यांच्या प्रतीक्षेत आहे. तर निसर्गरम्य अशा तिलारी खोऱ्यात रानटी हत्तींचं ग्रहण लागलंय. या तिलारी खोऱ्यातील शेतकरी, ग्रामस्थ यांच्यासमोर रानटी हत्तींनी अनेक समस्या निर्माण करून ठेवल्यात. शासनाने या भागाकडे म्हणावे तसे अद्याप लक्ष दिलेलं नाही.
कोकणातील प्रसिद्ध आंबोलीच्या धर्तीवर निसर्गनिर्मित धबधब्यांची देणगी मांगेली या गावाला लाभली. तसेच तिलारी मुख्य धरणाला लागून असलेलं रॉक गार्डन, कसईनाथ डोंगर, तेरवणमेढे उन्नयन बंधारा या ठिकाणी असलेलं गार्डन, तेरवणमेढे येथील धार्मिक स्थळ श्रीदेव नागनाथ मंदिर पर्यटकांना आकर्षित करून घेतात. परंतु या पर्यटन स्थळांकडे ये जा करण्यासाठीच्या सोयीसुविधा पुरवण्यातही शासन अक्षरशः कमी पडलंय. थोडक्यात 20 वर्षापूर्वी जन्माला आलेल्या या दोडामार्ग तालुक्याची विकासाच्या दिशेने झालेली वाटचाल काहीशी संथच आहे. काय व्हायला हवे दोडामार्गात? दोडामार्ग नगरपंचायतीमध्ये आवश्यक पुरेशा कर्मचारी वर्गासोबत शहरातील नगरपंचायतीसाठी अनेक सोयी सुविधा देण्याकडे अधिकारी लोकप्रतिनिधी यांनी प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजेत. हत्तीग्राम अभयारण्यासारख्या घोषणा करत राहण्यापेक्षा शासनाने सध्या वास्तव्यास असलेल्या हत्तींबाबत ठोस निर्णय घेऊन पुढील आखणी केली पाहिजे. आडाळी येथील MIDC सोबत आई विर्डी परिसरातही कारखानदारी औद्योगिकरण केल्यास गोव्यात कामासाठी जाणाऱ्या येथील युवकांना इकडेच रोजगार मिळू शकतो. दोडामार्ग रुग्णालयाची सध्याची अवस्था पाहता उठसूट गोव्यात रुग्ण पाठवणे बंद करण्याचे प्रयत्न झाले पाहिजेत. त्यासाठी अत्याधुनिक सुविधा या रुग्णालयात आल्या पाहिजेत.